तिकडं पादुका वगैरे त्या साईड.
दादा, बाबू बाबू पाटे यांचाही प्रवेश या मेळाव्यामध्ये होणार आहे का?
सन्माननीय बाळासाहेबजी दांगट साहेब यांच्याबरोबर माझी चर्चा चालू आहे. बाळासाहेब दांगट साहेबांबरोबर चर्चा चालू आहे. बाबुरावजी बरोबर माझी चर्चा झालेली आहे. बाबुराव जे आहे, सन्माननीय देवरामजी लांडे साहेब असतील, त्याप्रमाणे सन्माननीय प्रसन्नजी असतील, जीवनजी शिंदे असतील, त्याप्रमाणे तालुक्यातले बरेचसे पदाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये माजी उपसभापती अंजनाताई कोरडे आहेत. अनेक गावचे बरेचसे मोठ्या गावच्या सरपंच पदाची जबाबदार लोक आहेत. त्यानंतर संध्याताई भगत म्हणून जे आता महिला प्रतिनिधी म्हणून काम करतात त्या मीना खोऱ्यामध्ये, त्यासुद्धा या प्रवेशामध्ये इच्छुक आहेत. जुन्नर शहराचे बरेचसे नगरसेवक आहेत. आज 5 वाजेपर्यंत, सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही संपूर्ण लिस्ट आयडेंटिफाय होईल. आंबेगावच्या लिस्ट येतील, शिरूरच्या लिस्ट येतील, खेडच्या लिस्ट येतील. खूप चांगली चांगली पदावरची माणसं शिवसेनामध्ये पूर्वपदावर काम करायला तयार झालेली आहेत. कारण धनुष्यबाण हा आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेला युतीचं, महायुतीचं किंवा महाआघाडीचं गणित राहील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे ह्या निवडणुका या जिल्ह्यात तरी माझ्या माहितीप्रमाणे या पक्षाच्या वन बाय वन होतील. म्हणजे राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना निवडणूक होईल. बाकीच्या वरच्या सगळ्या युती आणि आघाडीच्या निवडणुका या राज्यस्तरावर किंवा केंद्र स्तरावर होतील. कारण कार्यकर्त्याला एक वेगळा स्कोप मिळतो या खालच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे संघटना महत्त्वाची असतं. संघटना बांधणं ही आमची जबाबदारी आहे. बाबूरावजी आणि त्यांचे सगळे मित्रपरिवार, बाबूरावची पण माझी ओझरची चर्चा झालेली आहे, पण त्यांच्यावर अजून लिस्ट मी अजून आयडेंटिफाय केले, पण त्यांचा हा सगळा मोठा मित्रपरिवार आपण नारायणगावचा पाहतो इथं बसलेला. तर आज संध्याकाळी 5 वाजता ही सगळ्यांची लिस्ट आयडेंटिफाय होईल आणि त्यानंतर 28 तारखेला सर्वांचे प्रवेश होतील.
तुमचाही शिवसेनेत प्रवेश आहे का?
हो, माझा सुद्धा शिवसेनेत प्रवेश होणं बाकी आहे. कारण का तर निवडणुकीच्या तोंडावर माझी हकालपट्टी झालेली होती. महायुतीच्या उमेदवाराला ब्रेक दिल्यामुळे किंवा त्यांच्या समोर लढल्यामुळे पक्ष विरोधी कारवाई म्हणून माझ्या कारवाई झाली होती. त्यामुळे संघटना बांधता मला आली नाही. आज निवडून आलो अपक्ष तरी मला पक्ष सांगता आला नाही. परंतु मला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्या निवडणुकीच्या विजयानंतर मला हेलिकॉप्टर पाठवलं. महाराष्ट्राला तुम्ही 75 वर्षात पहिला आमदार असेल का ज्याची दखल पक्ष संघटनेने, पक्ष नेत्यांनी घेतली. मला सन्मानपूर्वक मुंबईला बोलवलं. मी महायुतीला पाठिंबा देखील दिला. आणि आज माझा मात्र उद्या 28 तारखेला पहिला माझा प्रवेश होतोय आणि मग माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रवेश होतो. ही वस्तुस्थिती खरी आहे.
प्रवेश करणाऱ्यांचा आकडा किती आहे साधारणपणे दादा एकूण?
साधारण 400 लोकांचा आकडा असेल. मी टेंटेटिव्हली फिगर जुळवलेली सगळी जिल्ह्यातली, सगळ्या तालुक्यामधली, ते 400 लोकांचा प्रमुख लोकांचा.
तुमचा ज्या पक्षात प्रवेश होतोय त्या पक्षाचे तालुका प्रमुखही पत्रकार परिषदेला नाही.
काय म्हटले?
तुमचा ज्या पक्षात प्रवेश होणार आहे किंवा जो पक्ष तुम्हाला पक्षात सामावून घेणार आहे ते पक्षाचे तालुका प्रमुख पत्रकार परिषदेला नाहीत.
हां, नाही, हा जो पक्ष जो आहे हा पक्ष आता बांधणीच्या निमित्ताने ह्या जिल्ह्यामध्ये नवीन पदार्पण करतोय. आता इथे सगळी जी पुणे जिल्ह्यातली सगळी पदं आहे ही फ्रीज केली गेलेली आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, पक्षाने ही सगळी ॲक्च्युली ब्लॉक केलेली आहे. आता ही पुनर्जीवित होतील, नव्याने ताकद दिली जातील. मला सुद्धा जबाबदारी मोठी दिली जाईल. कदाचित एक जिल्हा, 2 जिल्हा, 3 जिल्ह्याची जबाबदारी सुद्धा पक्ष माझ्यावर देऊ शकतो. कामाची तुमची कशी कॅपॅसिटी त्याच्यावर अवलंबून आहे. आता तरी ह्या पुणे जिल्ह्यामध्ये सगळी पदं ही फ्रीज झालेली आहे.
तर तुमची सगळ्यांशी चर्चा चालू आहे पक्षात येण्यासंदर्भामध्ये. शेजारी नारायणगावचे उपसरपंच आहेत, त्यांच्याशी चर्चा चालू आहे का त्यांचं ठरलंय धनुष्यबाण हातात घ्यायचं?
नाही, धनुष्यबाण हातात घ्यायचं ठरलं आहे, परंतु त्यांचं जे टीमवर्क आहे त्यांचं सगळ्यांचं आता एकत्र बसून काल त्यांची एक प्राथमिक बैठक झाली काल एक, त्याच्यामध्ये 2 मुद्दे होते. एक म्हणजे शिवजयंतीची बैठक होती उद्याच्या तिथीप्रमाणे येणारी, जी तिथीप्रमाणे शिवजयंती बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित होती, किंबहुना आदरणीय अटल बिहारी आणि या सर्व मंडळींना अपेक्षित होती. तर तिथीचा जो सातत्याने जो उपक्रम घ्यायचा, नारायणगावकरांनी जो सातत्य ठेवून जो शिवजयंतीची कायमस्वरूपी चालू ठेवलेली आहे, त्यांचं तर मला कौतुक केलंच पाहिजे. पण त्याबरोबरीने त्यांनी हा पण विषय घेतला की आता निवडणुका पण आहेत, लोकसभा विधानसभा संपल्या, लोकसभेचा मूड वेगळा होता लोकांचा, विधानसभेचा मूड वेगळा होता, आणि राजकारणामध्ये हे सगळ्या गोष्टी स्थित्यंतर होत राहतात. त्यामुळे आता आपण त्या वरच्या लोकांकडे बघून किती एकमेकांसोबत दूर राहायचं. खरं तर आम्ही एकमेकांसोबत काम केलेले आयुष्यभर ना, आपण एक म्हणजे साथीदार आहेत, आम्ही सगळे एकमेकांचे सुखदुःखाचे साथीदार आहोत आम्ही सगळे मंडळी. तर आम्ही ठरवलं की एका प्लॅटफॉर्मवर यायचं. म्हणजे मला पण आज प्लॅटफॉर्म नाही आहे, मी पण शिवसेनेच्या प्लॅटफॉर्मवर येतोय, ही सुद्धा सगळी मंडळी शिवसेना प्लॅटफॉर्मवर येत आहेत. मला बाबूरावजींनी सांगितलं की आपण एकत्र काम करूया, काही हरकत नाही. आणि मग आता ते आज 4 वाजेपर्यंत त्यांची सुद्धा लिस्ट आयडेंटिफाय होईल. शेवटी विचारल्याशिवाय तर कोणाला प्रवेश घेता येत नाही, त्यामुळे ते सगळ्यांशी आपला सुसंवाद करतील आणि एक लिस्ट त्यांची फायनल होईल.